बॉससोबत शारीरिक संबंध ठेवण्यास नकार देणाऱ्या पत्नीला पतीनं तीन तलाक देऊन काढले घराबाहेर. पहिल्या पत्नीला 15 लाख रुपये द्यायचे आहेत, तू आपल्या माहेरून 15 लाख रुपये आणून दे असं म्हणून दुसऱ्या पत्नीला बोलत होता. इतकंच नाही तर ऑफिसच्या पार्टीत चल आणि बॉससोबत शारीरिक संबंध ठेव कारणावरून तिला मारहाणही करत होता. या सगळ्या गोष्टीचं तिनं करण्यास नकार दिल्यानं पतीनं लगेचच तीन तलाक देण्याची घटना कल्याणमध्ये घडली आहे. बाजारपेठ पोलिसांनी पत्नीला तीन तलाक देणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीचं कल्याण पश्चिम येथील सर्वोदय पार्क परिसरात राहणारा सोहेल शेख सोबत जानेवारी 2014मध्ये लग्न झालं. लग्नानंतरच्या 2 ते 3 महिन्यानंतर सोहेल शेख हा त्रास देऊ लागला. एके दिवशी त्यानं सांगितलं की माहेरून 15 लाख रुपये आणून दे, माझ्या पत्नीला घटस्फोट द्यायचा आहे, त्यासाठी हे पैसे तिला द्यायचे आहेत. तिला हे पैसे दिल्यावर तिच्यापासून माझी सुटका होईल. त्यानंतर एक दिवस आला की सोहेल हा काम करत असलेल्या ऑफिसमध्ये पार्टी होती. त्या पार्टीत तिला घेण्यासाठी तो जबरदस्ती करू लागला. त्या पार्टीत तुला यावंच लागेल, तसेच माझ्या बॉससोबत तुला शारीरिक संबंध ठेवावं लागेल. या गोष्टीला तिनं स्पष्ट नकार दिला. मला जबरदस्ती करू नये या गोष्टीचा राग सोहेलला आला. त्यानं तिला मारहाण केली. तिला तीन तलाक देऊन लगेचच घराबाहेर काढलं. याबाबत पत्नीनं कल्याणच्या बाजार पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणाचा संपूर्ण तपास केला. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात तीन तलाक दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला आहे, जो छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी पोलीस स्टेशनमधून आमच्या बाजारपेठला दाखल होऊन आलेला आहे. तो बाजारपेठला दाखल केलेला आहे. त्याची हकीकत अशी आहे की यातील फिर्यादी यास तिच्या पतीने पहिल्या पत्नीला 15 लाख रुपये द्यायचे आहे म्हणून मला तुझ्या माहेरून पैसे घेऊन येऊन तिला शारीरिक मानसिक छळ केलेला आहे. तशा अनुषंगाची फिर्याद आहे आणि तिला घरातून हाकलून दिलेले आहे आणि तिला जाताना तलाक म्हटलेले आहे. अशा स्वरूपाची तक्रार दाखल झालेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे.